मी एवढंच सांगेल, व्यक्तिगत विषयाच्या बाबतीत मी कुठलीही कमेंट इथं करणार नाही. पण राहिला प्रश्न नाराजगीचा, मी काय अख्खा महाराष्ट्र नाराज आहे, अख्खा महाराष्ट्र या सरकारवर नाराज आहे आणि विरोधी पक्षावर सुद्धा नाराज आहे. सरकारवर का, तर सरकार लोकांचे प्रश्न सोडवत नाही, आणि विरोधी पक्ष का, कारण का लोकांचा आवाज बनून लोकांच्या बाजूने त्या ठिकाणी कुणीही लढत नाही. मी विरोधी पक्षातल्या सर्व नेत्यांना विनंती करतो, अनेक अनुभवी नेते त्याच्यामध्ये आहेत, अनेक वेळा मंत्री राहिलेले नेते आमच्याकडे आहेत, पण आज या सरकारच्या विरोधात लोकांच्या बाजूने बोलताना फार कमी नेते त्या ठिकाणी दिसतात. आज लढण्याचे दिवस आहेत, शांत बसण्याचे नाहीत. त्यामुळे आज अख्खा महाराष्ट्र नाराज आहे आणि त्यात मी सुद्धा नाराज आहे असं बोलायला काय हरकत नाही.
पक्षाची बैठक झाली, पक्षाची एक बैठक झाली, बैठकीमध्ये अनेकांना पदांचं वाटप करण्यात आलं.
दादा, पण तुम्ही गुलाबी शर्ट घातलात, अजितदादांकडे तुम्ही जाणार आहात का मग नाराज असाल तर?
नुकतीच पक्षाची एक महत्वाची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये अनेकांना पदांचं वाटप करण्यात आलं. मात्र रोहित पवार जे लोकसभा असेल, विधानसभा असेल, जोरदार त्या ठिकाणी रणांगणात उतरून प्रचार करत होते, लढाई लढत होते, ते मात्र या लढाईत दिसत नाही. आता पुढच्या लढाईमध्ये तुम्ही म्हणजे पक्षीय लेवलला कुठंच नाहीये.
मी आजारी असल्यामुळे आणि माझी एक ट्रीटमेंट तिथं चालू असल्यामुळे त्या बैठकीला मला जाता आलं नाही. त्या बैठकीत काय चर्चा झाली हे मला तरी तिथं सांगता येणार नाही. पण अजूनपर्यंत कुठली जबाबदारी माझ्यापर्यंत आलेली नाही, नाही तर मला दिली असं मला कळालेलं नाही. पण फक्त जबाबदारी नेली नाही म्हणून कुठेतरी मी नाराज आहे असा तो विषय तिथे येत नाही. माझं एकच मत आहे, आज खऱ्या अर्थाने लढण्याचे दिवस आहेत, लढलं गेलं पाहिजे. आणि राहिला प्रश्न, कदाचित 7 वर्ष पार्टीच्या वतीने लढत असताना कुठेतरी आम्ही कमी पडत असावं असं काही नेत्यांना त्या ठिकाणी वाटत असावं, म्हणून त्यांनी त्या बाबतीतला निर्णय घेतला असेल. नाहीतर काही महत्वाचा निर्णय उद्या घ्यायची जरूरत असेल त्यावेळेस तो निर्णय घेतला जाईल. पण तिथं काय चर्चा झाली हे मला तरी सांगता येणार नाही. पण मी एवढंच तुम्हाला त्या ठिकाणी सांगेल की फक्त आमदार म्हणून पार्टीचा सपोर्ट असला काय नसला काय, सामान्य लोकांच्या हितासाठी मी आजपर्यंत लढत आलेलो आहे. पार्टीचा सपोर्ट नेहमी नेहमी राहिलाच आहे आणि खास करून आदरणीय पवार साहेबांचा पाठिंबा हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नाही तर माझ्यासारख्या इतरही कार्यकर्त्यांना नेहमीच त्या ठिकाणी राहिलेला आहे. तेवढाच पाठिंबा माझ्यासाठी खूप काय आहे. हा विषय त्या ठिकाणी शांत न राहता तिथं लढण्याची भूमिका घेण्याची आज जरूरत आहे असं मला तरी वाटतं.
दादा, पण तुम्ही गुलाबी शर्ट घातलात, तुम्ही नाराज आहात, अजितदादांशी काही संपर्क आहे का?
दादा, मढी गावामध्ये जे काही घडलं, रोहित दादा.
मी एवढं सांगतो, भगवा रंग फक्त काही ठराविक पक्षाचा असं समजून चालणार नाही, गुलाबी रंग ठराविक पक्षाचा असं चालणार नाही, सगळे रंग सगळ्या लोकांचे आहेत. आणि राहिला प्रश्न विकासाच्या कामासाठी जर दादांकडे मला जावं लागलं तर त्या ठिकाणी म्हणजे पक्ष सोडून मी नेहमी आजपर्यंत गेल्या टर्ममध्ये सुद्धा जे नेते आमच्याकडचे नाहीत पण तसा एखादा विषय जर माझा सुटत असेल मतदारसंघाचा नाही तर महाराष्ट्राचा, त्यासाठी दादा असतील ना तर इतरही नेत्यांकडे नक्कीच त्या ठिकाणी मी जाऊ शकतो पत्र घेऊन.